सध्या सगळीकडे निवडणुकीचं वारं आहे. आता हरियाणा विधानसभेचा निकाल लागणार आहे, जम्मू काश्मीर निवडणुकीचा निकाल लागणार आहे, त्याच्यानंतर अवघ्या काही दिवसांवर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. तर या सगळ्यामध्ये प्रश्न असा पडतो की आपल्या आजूबाजूला जर आपण बघितलं आपल्या मतदारसंघात तर सगळीकडे आता फ्लेक्स लागायला लागलेत. जे जे इच्छुक उमेदवार आहेत तर मागं विधानसभेचा फोटो, पुढे त्या नेत्याचा फोटो, आणि मग नवरात्री असेल का दसरा असेल किंवा काही ना काही निमित्ताने प्रत्येकजण मतदारांच्या समोर जाण्याचा प्रयत्न करतोय की बाबा आम्ही आहे, आम्ही इच्छुक आहोत. कुठेतरी मतदारांना आणि पार्टीला मेसेज देण्याचा प्रयत्न चालू झाला आहे. अर्थातच आमदार होण्यासाठी म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी एवढी धडपड करावी लागते, तिकीट मिळाल्यावर निवडणूक लढवावी लागते, त्यासाठी पैसा खर्च करावा लागतो आणि मग सगळं जनमत जर त्यांच्या बाजूनी असेल आणि बरेच सगळे जातीचे फॅक्टर्स, धर्माचे फॅक्टर्स, विकास, पक्ष कोणता आहे, समोर कोण आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर खरंच त्याचं काम चांगलं असेल, पक्ष चांगला असेल आणि नशीब असेल तर ती व्यक्ती आमदार होते. महाराष्ट्रात 288 आमदार आहेत. बरेचसे आमदार तर आपल्यालाही माहिती नसतात, काही काही जे फेमस आहेत ते आपल्याला माहिती असतात, पण 288 आमदार आहेत. तर सांगण्याचा हेतू असा आहे की आमदार होणं आपल्याला वाटतं त्याच्यापेक्षा खूप अवघड आहे. आता विचार करा की आमदार होणं जर इतकं अवघड असेल तर मुख्यमंत्री होणं किती अवघड आहे. अनेक लोक वर्षानुवर्ष स्वप्न बघतायत बघतायत बघतायत. अनेक नेते त्यांच्या 30शीत 40शीत त्यांनी मुख्यमंत्री पदाचे स्वप्न बघायला सुरुवात केली, त्यानंतर पुढं 30-40 वर्ष उलटले तरी त्यांचे अनेकांचे स्वप्न पूर्ण झाले नाहीत. पण काही लोक त्यांना ती संधी मिळती. तर म्हणजे आपल्या देशात आपल्याला इंजिनियर, CA, doctor, architect, वकील हे लाखो आणि करोडोंच्या संख्येने सापडतील, पण मुख्यमंत्री झालेले लोक हे अगदी खूप कमी असतात. अगदी महाराष्ट्राचा जरी विचार केला तरी किती 15 म्हणजे 60 वर्षाच्या इतिहासात 15 किंवा 20 लोकांना ही संधी मिळाली आणि सबंध देशाचा विचार केला तर 500च्या आसपास मुख्यमंत्री झाले असतील. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि बऱ्याच जणांना म्हणजे मलाही हा पडलेला प्रश्न होता की मुख्यमंत्र्यांना पगार किती मिळतो. तर अर्थातच कुणी पगारासाठी मुख्यमंत्री होत नाही, पण पगार हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे मुख्यमंत्री पद हे एवढं मोठं पद आहे, कारण का एवढं हजारो कोटीचं बजेट असतं, त्यांच्या एका सहीला हजारो कोटीची किंमत असते. मोठे मोठे प्रकल्प असतील, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट असतील, कॉर्पोरेट कंपन्यांचे कामं असतील, जनहिताचे कामं असतील, तर म्हणजे एका सहीसाठी काय काय करावं लागतं, म्हणजे ज्यांचं काम आहे तर ते काम करून घेण्यासाठी बरेच दिवस लागतात, एवढी त्या एका मुख्यमंत्र्याच्या सहीला किंमत असते. आणि अर्थातच जबाबदारीचं पद आहे, चांगलं झालं तर ठीक आहे, नाहीतर लोक शिव्या द्यायला बसलेलेच असतात. आणि एवढं म्हणजे एवढं मोठं बजेट, एवढं मोठं पद असल्यामुळं तसं बघितलं तर मुख्यमंत्री महिन्याला 1000 कोटी कमवू शकतो. पण तो झाला 2 नंबरचा भाग. सगळेच काही मुख्यमंत्री त्या मार्गाने जात नाहीत, बरेचसे मुख्यमंत्री हे प्रामाणिक असतात. तर अशा प्रामाणिक मुख्यमंत्र्यांसाठी महत्त्वाचं काय असतं तर पगार, कारण का शेवटी प्रत्येकाला घर चालवायचं आहे, पगार हा मिळालाच पाहिजे. तर मुख्यमंत्र्यांना किती पगार असतो हा उत्सुकतेचा विषय. तर आपल्याकडे काही आकडेवारी आहे. तर प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्याचा पगार हा वेगवेगळा आहे. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे ते तेलंगणा राज्य. सगळ्यात जास्त कुठल्या मुख्यमंत्र्याला जर पगार मिळत असेल तर तो तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना मिळतो. आकडा आहे 4,10,000 रुपये प्रति महिना. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना महिन्याला मिळतात 3,90,000 रुपये. 3 नंबरला आहे उत्तर प्रदेश, तिथल्या मुख्यमंत्र्यांना पगार मिळतो 3,65,000 रुपये. आणि 4 नंबरला आपल्या महाराष्ट्राचा नंबर लागला आहे. तसं बघितलं तर GDPमध्ये आपला महाराष्ट्र नंबर 1 आहे, तर पगाराच्या बाबतीत ते नंबर 1 असायला पाहिजे, पण असो 4 नंबरला आपण आहोत. तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सध्या 3,40,000 रुपये दर महिन्याला पगार मिळतो. 5 नंबरला आहे आंध्र प्रदेश, 3,35,000 रुपये. सगळ्यात कमी पगार जर कुठल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मिळतो तर तो त्रिपुरा 1,05,500, नागालँड 1,10,000, मणिपूर 1,20,000. तर अशी ही मुख्यमंत्र्यांच्या पगाराची यादी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा. मुख्यमंत्र्यांना जो सध्या पगार मिळतोय तो कमी आहे, जास्त आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे तेही आम्हाला सांगा. धन्यवाद.